काल रात्री गावडे यांच्या वस्तीवर जो ड्रोन आला होता तो ड्रोन गावडे यांनी दगडाच्या साह्याने त्याला खाली पाडलं त्या ड्रोनची रितसर चौकशी व्हावी याकरता सांगोला पोलीस स्टेशनला रितसर आम्ही अर्ज दिलेला आहे त्याच्यावर पोलिसांनी लवकरात लवकर कारवाई करावी अन्यथा धनगर आणि रामोशी समाजाच्या वतीने सांगोला पोलीस स्टेशन येथे धरणे आंदोलन लावण्यात येईल सांगोला गावडे वस्तीवर बाराच्या दरम्यान ड्रोन आलेला मी आपलं सजन सज दोंडा घेतला आणि खाली त्याला पाडला आणि इथं सांगोला पोलीस स्टेशनवर जमा केला या करून दावलं सांगोला तालुक्यामध्ये गेल्या आठ दिवसापासून की बाबा रात्रीचे डोन दो, ड्रोन फिरतात चोरीचं वातावरण आहे चोरी करतात लोक घर फोडले आहेत काय काय ठिकाणी व्हिडिओ वालेत घर फोडलेले पण काल अशी घटना घडली या नाव काय प्रकाश सिद्धेश्वर गावडे प्रकाश सिद्धेश्वर गावडे ह्या भादरान काय केलं ह्याच्या घरावरून ड्रोन जात असताना एका ठिकाणी बसून हातात दगड घेऊन तो ड्रोन पाडलेला आहे आणि तो तो ड्रोन सकाळी आज घेऊन पोलीस स्टेशनला सांगोला पोलीस स्टेशन मध्ये जमा केलेला आहे त्या भादराज सर्व तालुकीच्या वतीन व तरुणाच्या वतीन मी हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो आणि आभार मानतो की जे काम पोलीस प्रशासनाला जमलं नाही धनगर समाज या करून धावलेला आहे